स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या एखाद्या मुलासोबत तुम्ही जर बसलात तर तुम्हाला समजेल, 5 मिनटं त्यासोबत जर बोललात तो आतमधून किती खचलेला आहे, तो स्वतःला किती मारतो. त्या पेपरची, एका पेपरची तयारी करण्यासाठी तो स्वतःचे फोटो काढणे, कुठे बाहेर फिरायला जाणे, चांगले कपडे घालणे, हे तर त्याला आता आठवतच नाही आहे. ह्या विचाराने की कधीतरी तो दिवस येईल ज्या दिवशी मी सिलेक्ट होईल, नोकरी लागेल, तेव्हा मी माझ्या मित्रांसोबत फिरायला जाईल, त्यांच्यासोबत चक्कर मारेल. गेलेल्या टाईमनुसार लहानपणीचे मित्र तर चक्क विसरूनच गेलेत आणि नवीन मित्र बनवायला वेळच नाही आहे. आता तर आपल्या पिढीतील लोकांसोबत बोलायलाही आता जनरेशन गॅप वाटायला लागला आहे. पुस्तकाच्या पानामध्ये एवढे अडकून बसलो आहे की या ChatGPT आणि या AIची दुनिया आता जरा वेगळीच वाटायला लागलेली आहे त्यांना. मित्रांचे लग्न झाले, काही मित्रांचे लग्न होऊन मुलं बाळही झाले, काहींच्या गर्लफ्रेंडचे लग्न दुसऱ्याबरोबर झाले, तर काही जण गर्लफ्रेंडचे फोटो बघून अजूनही गममध्ये जगताय. मित्रांसोबत असताना सतत बडबड करणारा तो मुलगा आज कुठेतरी दिवस दिवस शांत बसलेला असतो. आईचा फोन नाही आला तर असं वाटतं की तो तोंड फक्त जेवणासाठीच उघडतोय. आणि जेवणाची गोष्ट काय सांगणार, ती 60 रुपयाची मेसची प्लेट, कोरडे पोहे, उकडलेला शिरा, ते खाऊन खाऊन तर असं झाले काही काही मुलांचं तर केसही पांढरे झाले, दाढीही पांढरी झाली, काही लोकांची तर टक्कलही पडलेत. त्या लायब्ररीमधली खुर्ची, त्यावर बसून बसून कमरेची हाडे एकदम किरकोळ झालेत. पण त्याच जोरानं कमरेला कसून एक वेळ अशी येईल की आज पेपर चांगला देऊन एक वेळेसची दिवाळी तरी घरच्यांसोबत घालवेल या आशाने पुन्हा उठतो. त्या नातेवाईकांना सुद्धा जाऊन भेटायचं आहे, त्यांच्या नजरेत नजर टाकून बोलायला सुद्धा लाज वाटते, कारण ह्या भीतीने ते विचारतील की बेटा कधी तुझे पेढे खायला भेटतील, कधी तुझं सिलेक्शन होईल. आणि या सगळ्यानंतर सरकारी नोकरी लागली तरी ज्या गोष्टी मजा करायसाठी राहिल्या होत्या, एन्जॉय करण्यासाठी राहिल्या होत्या, त्याही राहणार नाहीत. आणि काही गोष्टींची मजा करायची जर असेल तर ते लोकं राहणार नाहीत ज्यांच्यासोबत ती मजा करायची होती.